नमस्कार, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि हा निर्णय सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचा आहे. लाडकी बहीण योजनेबाबत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्व महिलांसाठी असणार आहे. आता ह्या निर्णय काय घेण्यात आलेला आहे, प्लसमध्ये या निर्णयाबाबत तुम्हाला सर्वांना माहिती आहे की नाही, त्यासाठीच तुम्हाला मी हा व्हिडिओ आणलेला आहे, जेणेकरून तुम्हाला हा जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे याविषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. प्लसमध्ये ही संपूर्ण माहिती स्वतः अजितदादा म्हणजेच तुम्ही जर बघितलं तर अजित पवार यांनीही स्वतः संपूर्ण माहिती दिलेली आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. सर्वप्रथम सर्व माता भगिनींनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे. ज्या महिलांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, कारण तुम्हाला ह्या चॅनलवरती लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेबाबत सर्व अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली जात असतात. म्हणून एकही माता भगिनींनी न चुकता या व्हिडिओ लाईक करायचे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तुमच्या मैत्रिणी असतील किंवा तुमचे नातेवाईक असतील त्यांच्याप्रती या व्हिडिओला शेअर करा. ज्या ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील, ज्या ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत असतील त्या सर्व महिलांपर्यंत या व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही सुद्धा हे अपडेट पोहोचणार आहे, त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे. आता अपडेट खूप महत्त्वाची बघा, लाडकी बहीण योजनेवरून सध्या अनेक चर्चा ठिकाणी होत आहेत, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामध्ये सर्वात प्रामुख्याने मोठी चर्चा अशी आहे की एकवीसशे रुपयाबाबत. आता बघा कशा प्रकारे, तर लाडकी बहीण योजनेत महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन या ठिकाणी दिले होते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार होते, पण हे जे एकवीसशे रुपये हे एकवीसशे रुपये तुम्हाला ठिकाणी मिळाले नाही आहेत. म्हणजेच काय, तर एकवीसशे रुपये या ठिकाणी देणार असं ठिकाणी आश्वासन करण्यात आलेलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये मिळाले का नाही. तुम्हाला ठिकाणी किती रुपये मिळाले, फक्त पंधराशे रुपये तुम्हाला ठिकाणी मिळत आहेत. मग आता ह्या एकवीसशे रुपयांचं काय झालं, एकवीसशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न तुम्हालाही पडलेला असेल. तर पुढे बघा काय सांगितलेलं आहे, तर अर्थसंकल्पामध्ये याबाबत कोणतीही या ठिकाणी घोषणा केलेली नाही. तुम्ही जर बघितलं तर अर्थसंकल्पामध्ये कोणतीही या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली नाही आहे, त्यामुळे सध्या सर्व महिलांमध्ये ठिकाणी नाराजी आहे. आता सर्व महिलांमध्ये याबाबत ठिकाणी नाराजी पसरलेली आहे. आता ही नाराजी का पसरली त्याची आपण संपूर्ण माहिती बघूयात. तर बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार याबाबत अजित पवार यांनी यांनी या ठिकाणी मोठं वक्तव्य केलेलं आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न होता की तुम्हाला या ठिकाणी एकवीसशे रुपये कधी मिळणार, तर स्वतः याबाबत मित्रांनो अजित पवार यांनी या ठिकाणी मोठं वक्तव्य केलेलं आहे. आता अजित पवार यांनी मोठं वक्तव्य काय केलेलं आहे, काय त्यांनी माहिती दिली याची आपल्याला संपूर्ण माहिती बघायची आहे. तर बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की अजित पवार यांनी काय म्हटलेलं आहे. तर अजित पवारांना विधानसभेमध्ये लाडकी बहीण योजनेच्या एकवीसशे रुपयांबाबत प्रश्न विचारण्यात आलेला होता. लक्षात घ्या, एकवीसशे रुपये कधी मिळणार, एकवीसशे रुपयाची तुम्ही घोषणा केली होती, त्याबाबत विधानसभेमध्ये अजित पवारांना हा प्रश्न विचारला. त्यावेळी अजित पवारांनी सांगितलं की राज्यामध्ये आर्थिक परिस्थिती पाहून पैसे देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, जर राज्याची किंवा जर सरकारची आर्थिक परिस्थिती ठिकाणी चांगली असेल तर आम्ही एकवीसशे रुपये लगेच देणार आहोत, पण जर आर्थिक परिस्थिती ठिकाणी बिकट असेल किंवा आर्थिक परिस्थिती ठिकाणी जर या ठिकाणी हलाखीची असेल तर आम्ही फक्त या ठिकाणी पंधराशे रुपयेच देऊ शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण ज्यावेळेस आर्थिक परिस्थिती या ठिकाणी चांगली होईल त्यावेळेस आम्ही एकवीसशे रुपये वाटप करू असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याबाबत आम्ही घोषणासुद्धा करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच सांगायचं तसं आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे, तुम्ही काळजी करू नका, पण सध्या तरी तुम्हाला ठिकाणी पंधराशे रुपयेच ते देतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे बघा, त्यामुळे आता याबाबत निर्णय कधी होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार नाही असं कधीच म्हटलेलं नाही आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे, पण थोडा विलंब होणार आहे, आणखी थोडा काही टाईम लागणार आहे, त्यानंतरच तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे. आर्थिक परिस्थिती पाहून एकवीसशे रुपये देऊ, सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, त्या पद्धतीने आमचं काम सुरू आहे. आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार आहोत, सध्या कबूल केल्याप्रमाणे पंधराशे रुपये देतो आहोत. म्हणजेच काय, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही कबूल केलेलं होतं की आम्ही पंधराशे रुपये देऊ, तर त्याप्रमाणे आम्ही पंधराशे रुपये ठिकाणी देत आहोत, पण एकवीसशे रुपये कधी देऊ तर यावर अजून या ठिकाणी आमचा निर्णय झालेला नाही आहे, लवकरच निर्णय होईल, त्यानुसार आम्ही एकवीसशे रुपयेसुद्धा ठिकाणी देणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे बघा, आमची आर्थिक परिस्थिती सुधारली तर आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सध्या अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपयांबाबत कोणतीही घोषणा न झाल्याने विरोधी पक्षनेत्यांनी अनेक आरोप केले आहेत. दरम्यान आम्ही सांगितल्याप्रमाणे एकवीसशे रुपये देऊ असं महायुतीच्या नेत्यांनी म्हटलेलं आहे. मात्र आता हे पैसे कधी मिळणार याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे, नक्कीच मिळणार आहे, पण एकवीसशे रुपये कधी मिळेल तर त्यासाठी राज्याची आर्थिक परिस्थिती जर ठिकाणी चांगली झाली तर एकवीसशे रुपये वाटप करू आणि जर का आर्थिक परिस्थिती अशीच राहिली तर आम्ही पंधराशे रुपये नक्की देणार आहोत. म्हणजेच ही योजना बंद पडणार नाही हे लक्षात घ्या आणि तुम्हाला पैसे दर महिन्याला मिळणार आहेत, पण एकवीसशे रुपये मिळणार नाही, पंधराशे रुपये मिळणार असं लक्षात घ्यायचं आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला कधी मिळतील, ज्यावेळेस या ठिकाणी घोषणा होईल, ज्यावेळेस सरकारची या ठिकाणी परिस्थिती चांगली असेल त्यावेळेस तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती, मोठं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि हे संपूर्ण वक्तव्य त्यांनी विधानसभेमध्ये केलेलं आहे, लक्षात घ्या. सर्वांसमोर त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी, नॉलेजसाठी चॅनलला सबस्क्राईब करत राहा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईल फ्री फ्रीमध्ये मिळणार आहे लाडकी बहीण योजनेबाबत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.